सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
गेल्या 8 दिवसांपासून त्र्यंबकेश्वर येथे अवकाळी पाऊस पडत आहे. सोमवारी दुपारी 3:45 ते 4:15च्या दरम्यान अर्धा तास पाऊस झाल्यावर रात्री 8 ते 9 एक तास जोरदार पावसाने झोडपून काढले. या पावसामुळे तेली गल्ली, मेन रोड, निवृत्तीनाथ मंदिर रोड, गोकुळदास लेन आदी ठिकाणी रस्त्यावरून गुडघाभर पाणी वाहू लागले. नाले सफाई व्यवस्थित न झाल्याने पावसाने पाणी थेट रस्त्यावरून वाहू लागले. तर तेली गल्ली परिसरात काही नागरिकांच्या घरात पाणी शिरले. परिसरातील दुकानदारांनी खाली असलेला माल वरती उचलून सुरक्षित ठेवल्याने नुकसान टळले. बस स्टँड नगर परिषद कार्यालयासमोर रस्त्यावरून वाहणारे पाणी उपजिल्हा रुग्णालयाच्या आवारात शिरल्याने परिसराला तलावाचे स्वरूप प्राप्त झाले होते. मेन रोडला थेट स्लॅबवर पाणी आल्याने भाजी विक्रेते, फळ विक्रेते यांची तारांबळ उडाली. विशेष म्हणजे स्लॅब खाली पाणी नव्हते, मात्र स्लॅबवरून जोरात पाणी वाहत होते. या पाण्याबरोबर डोंगरावरून माती, कचरा वाहून आल्याने ठिकठिकाणी चिखलाचे व घाणीचे साम्राज्य पसरले होते. या चिखलातून चालणे नागरिकांना अवघड झाले होते. अवकाळी पावसानेच नगर परिषदेच्या नालेसफाईची पोलखोल केली. अजून तर पावसाळा बाकी आहे. आताची परिस्थिती तर कुंभमेळ्यात काय होईल असा प्रश्न नागरिक विचारित आहे. मंगळवारी दुपारी 4:45 ते 5:30 दरम्यान जोरदार पाऊस झाला. जागर जनस्थानकरिता प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.